Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अस्सलाम। ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अल हज फारूक भाई शाब्दी इनके नेतृत्व में आज भव्य आंदोलन जो ये रास्ते का किया गया है और मैं एम आई महिला अध्यक्ष इसके नाते यहाँ पर मैं ये लोगों को ऑब्जेक्शन लेके बोलना चाह रही हूँ कि यहाँ पर रोड इतनी बेकार है और यह रोड पर इतनी डैमेज है, यहाँ बूढ़े लोगों को तो ज़रा भी चलने नहीं आता है. यहाँ पर स्कूल है, यहाँ पर नागनाथ मंदिर है, यहाँ पर शादी के चार पांच शादी खाने हैं और यहाँ तक कि हमारे पुलिस कर्मचारी के लिए पुलिस चौकी को जाने के लिए रास्ता नहीं है. और आयुक्त साहेब ते शाळेचे लेकरं जे जातात त्यांच्याकडे थोडं पहा तुम्ही. ये मैं तुम्हारे लिए बोलना चाहती हूँ, ये मैसेज तुम्हारे तक पहुँचाना चाहती हूँ. हमारे रोड का काम जल्दी से जल्द होना चाहिए और हमारे यहाँ के हम चार पांच बार इधर निवेदन दे चुके हैं, फिर भी आयुक्त साहब ने कोई ऑब्जेक्शन नहीं लिया है. इस बार आयुक्त साहब ने जोरदार हमारा काम चालू करके इधर के लोगों की हमारी आ, सोचकर थोड़ा सा कम से कम स्कूल का नागनाथ मंदिर है, सब जाने वाले कर्मचारी लोग हैं, उनके लिए थोड़ा भी रास्ता नहीं है. आप जरा सोचो और वो बच्चों की तरफ एक प्यार की नज़र से देखो. आयुक्त साहेब, हे तुम्हाला विनंती करते मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के सदर हाजी फारूक भाई शाब्दी इनके आदेश के अनुसार आज हम पूरे पक्ष की तरफ से आज ये धरना आंदोलन का आयोजन किया था, जिसमें हमारे अजहर भाई और अनीसा आपा इन्होंने आगे बढ़ चढ़ के कई बार आयुक्त साहब को निवेदन भी दिया, लेकिन उसकी दखल नहीं लिए. तो पक्ष ने सोचा कि आप क्यों ना हो एक कदम आगे बढ़ा जाए. आज ये आंदोलन के बावजूद भी अगर आयुक्त साहब और यहाँ के आमदार साहब दखल नहीं लेते रहेंगे तो हम ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्ष और ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीन वाहतूक संगठना ये संयुक्त रीति मिल के महानगर पालिका के आयुक्त साहब इन इनके घर के सामने या फिर आमदार साहब इनके घर के सामने ठिया आंदोलन मार के एक बड़े पैमाने पे भव्य और दिव्य आंदोलन करेंगे, ताकि जो प्रशासन है, जो राजनेता है, उनको जाग आ सके और ये जो रास्ते का काम इतने दिनों से अड़ा हुआ है तो कहीं ना कहीं इसका काम शुरू हो, हो सके. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हमेशा एक अच्छे प्लेटफॉर्म को लेके काम करती है, हमेशा विकास के काम के लिए आंदोलन करती है. आज उसी का हिस्सा बन के हम सब यहाँ पे आंदोलन के लिए जमा हुए हैं. हम आयुक्त साहब से फिर से एक बार विनती करते हैं कि हमें मजबूर ना करें रास्ते पे उतरने के लिए, वो हमारे निवेदन को मान देते हुए जल्द से जल्द इस रास्ते का काम करें. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनच्या पार्टीच्या वतीनं आमचे नेते फारुखभाई शेख यांच्या आदेशानुसार हा जो आंदोलन आहे हा रोडबद्दल आहे आणि मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो, साहेब तुम्ही एकदा ह्या रोडवर येऊन जावा. सितारा चौक ते नई जिंदगी पोलीस चौकी नेहमी वर्दळ एवढी आहे, इथं शाळा आहे, मंदिर आहे, गोरगरिबांची वस्ती आहे. मला असं वाटतं आहे आम्ही ग्रामीणमध्ये का सिटीमध्ये हेच कळत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
अहो तुम्ही एकदा तुम्ही एखाद्या रिक्षामध्ये किंवा तुमच्या स्वतःच्या गाडीमध्ये ह्या भागामध्ये एक फेरफटका मारा, तुम्हाला समजेल तिथं लोक त्यांची काय हाल होते. तुम्ही पावसाळ्यात नाही आत्ता येऊन बघा कशी परिस्थिती आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, आयुक्त साहेबाला सुद्धा विनंती आहे, अहो आमच्यापासून तुम्ही विजू चार पंधरा वर्षापासून घेता, इथनं ना गटारीची व्यवस्था आहे ना रोडची व्यवस्था आहे. मध्यमवर्गीय लोक इथं कामधंदा करतात. ही रोडवर तुम्ही नीट चाल चालू शकत नाही, गाडीवर तर सोडा, एवढी भयंकर परिस्थिती आहे. ह्याचमुळे आम्हाला ही मार्ग अवलंबून लागला, नाही तर आम्हाला काही गरज नव्हती. ही लोकांच्या हितासाठी हा जो मोर्चा आहे शासनाला आणि खास करून मी ह्या भागाचे आमदार सुभाषबापू देशमुख यांना आवाहन करतो, तुम्हाला ह्या मतदारसंघामध्ये लोकांनी मतं दिली ती तुम्ही दुर्लक्ष करू नका. आमदार साहेब, तुम्ही एकदा सितारा चौक ते नई जिंदगी पोलीस स्टेशन ह्या रोडवर तुम्ही येऊन बघा परिस्थिती काय तुम्हाला माहीत होईल. तुम्ही मोठे मोठे तिथं रानामध्ये ते कुत्रा विचारत नाही, तिथं तुम्ही रोड केलं, जाऊन बघा ते तुम्ही तिकडं, कारण का ती मोठी वसाहत आहे, पैसेवाले म्हणून तुम्ही काम करता, मध्यमवर्गीय लोक आहे इथं. तुम्ही एकदा खासदार साहेब होते, तुम्ही त्यावेळी बी लक्ष दिलं नाही. मी बी तुमचा एक काळामध्ये कार्यकर्ता होतो, तर मी तुम्हाला विनंती आहे आमदार साहेब, इलेक्शनच्या अगोदर तुम्ही एक चक्कर मारा, नाहीतर तुम्हाला भयंकर ह्याची परिस्थिती भोगावं लागेल. एवढंच म्हणून माझे मी दोष संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी मी त्यांना नि- विनंती करतो की सितारा चौक ते शांतीनगर हा रस्ता लवकरात लवकर करून द्यावा. आणि आयुक्त साहेबांना सांगतो, ए, रंगभवन चौकात चार L E D T V लावल्या तर काय स्मार्ट सिटी होत नाही आणि महानगरपालिका, जिल्हा परिषद इथे कलर पेंट केल्या तर काय स्मार्ट सिटी होत नाही. स्मार्ट सिटी केव्हा होते? जेव्हा तुम्ही रस्ते हे सिटीमध्ये येत आहे, हे रस्तेच बनले नाही आणि तू उगाच चार L E D T V लावलं तर स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी हो ग- पूर्ण श देशामध्ये भारत फिरत आहेत. आणि भारत भारत हा स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले तरी आम्हाला लाज वाटत आहे की रस्त्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतो. तरी सर्वांना आणि इथं शोभानगरचा परिसर देखील असाच आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी घुसत आहे तरी इथले नगरसेवक बघत नाहीत. स्वतःच्या म्हणजे खुद के प्लेट में मक्की बिड़ी और दूसरों के लोगों की मक्की काटने जा रहे हैं यहाँ के नगर सेवक. खुद का वार्ड का देख को दूसरे के वार्ड में सोलापुर सोलापुर में फिरते हैं, लेकिन खुद के वार्ड में क्या है किसको मालूम नहीं. तरी मी आयुक्त साहेबांना, मा शु- आमदार सुभाषबापू देशमुख यांना निवेदन करतो की लवकरात लवकर सितारा चौक ते शांतीनगर हा रस्ता डांबरीकरण व्हायला पाहिजे.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नगर हा रस्ता खूप खूप म्हणजे खराब झाला आहे. खड्डे एवढे आहेत की माणूस, वयस्कर माणूस आणि गर्भवती महिला चालू शकत नाही. तरी सर्वांना आयुक्तांना वार वार वारंवार लेटर देऊन सुद्धा, अर्ज देऊन सुद्धा ते शासकीय किंवा राजकीय बाब सांगून आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. तरी सर्वांना आणि आयुक्त साहेबांना मी निवेदन देतो अजून एकदा, आता हे आंदोलन आहे तरी लवकरात लवकर हा रस्ता जर झाला नाही तर सर्वात सर्वात सुभाषबापू देशमुख आमदार व आयुक्त साहेब महानगरपालिकेत मोठा
आयुक्त साहेब, छोटी सी एक बात है, छोटी सी एक बात है. आयुक्त साहेब, आयुक्त साहेब, छोटी सी एक बात है, छोटी सी एक बात है.
बोलो जी, बोलो जी.
जागे हो, जागे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.